आता धावळ बोलली ना.
साहेब, खूप वा- वाईट परिस्थिती. कुठून गळत आहे?
हां.
गळतं कुठून?
गळत ती बा ती बाजू गळणे तिकडून कोपऱ्यात.
पडून.
ही बाजू नाही, वरलं दिसतं ना, ती बाजू गळत इथं.
हम्म, हम्म, हम्म.
मग इथं पाणी खाली टपकलं का हे पाणी असं उतारा इकडे येतं.
हम्म. हे वॉर्डमध्येच गळत आहे ना?
काय वाडामध्ये गळत.
खूप अवघड परिस्थिती आहे.
कधी झालं काम?
ते कामाला काय आता आम्हाला येऊन दोन तीन वर्ष झाले, आम्हाला एवढं मागचं नाही.
शेंदूरवादा प्राथमिक आरोग्य केंद्र बघा किती बिकट अवस्था आहे. हो, एकीकडे शासन एवढं मोठा पैसा या आरोग्यावर खर्च करतं आणि या ठिकाणी दैनंदिन अवस्था बघून खूप वाईट वाटतं.
हो. नाही नाही, तुम्ही असं आमच्या अवस्थेत आम्हाला कॅम्प वगैरे घेतात.
बघू शकता या ठिकाणी स्लॅबसुद्धा या ठिकाणी ढासळण्याची या ठिकाणी शक्यता आहे. हे वॉर्ड आहेत आणि या ठिकाणी गोरगरीब जी जनता आहे या ठिकाणी ती उपचार घेते.
इकडे स्वच्छता बघा.
या ठिकाणी बघू शकता आपण, हे स्लॅबचं पाणी आतमध्ये येतं आणि या ठिकाणी पाणी साचलेलं आहे. हे बघा, बघू शकता.
हे काही पाणी आहे, इथं पाणी
हे पाणी साचलं.
हे पहा सर, किती दिवस झाले याची डा- डागडुगीची करून काही सांगू शकता का?
असं साचत राहतो, आता ते झाडू पण नाही, अंदाज नाही सांगायचा आम्ही.
या ठिकाणी स्वच्छतागृह आहे बघा.
तीन वर्ष नाही झाले, दोन तीन वर्ष कमी झाली.
ही स्वच्छतागृहाची अशी अवस्था आहे, बघू शकता आपण. वाईट परिस्थिती आहे. हे स्वच्छतागृह आहे बघा. हे शेंदूरवादा प्राथमिक आरोग्य केंद्र स्वच्छतागृह आपण बघू शकता.
रुग्णासाठी टोचर खुर्च्या
खूप वाईट. हे रुग्णासाठी टेक्चर खुर्ची बघू शकता, त्याच्यावर झाडू आहे.
ते बी बाथरूममध्ये ठेवलेले नाही.
किती शासनानं खर्च करायचा, किती शासनानं पगार द्यायचा. या ठिकाणी जिल्हा परिषदचे बांधकाम विभागाचे अधिकारी या ठिकाणी ढुकून सुद्धा बघत नाही.
अहो लय अवघड आहे.
हे अशी वाईट परिस्थिती या हॉस्पिटलची. प्राथमिक आरोग्य केंद्र शेंदूरवादा बघू शकता, वाईट परिस्थिती आहे.
तिकडचं घ्या नाही खंडा, तिकडचं घ्या. तुम्ही इथं किती दिवसापासून काम करता? इथं किती दिवसापासून काम करता?
आता आम्ही दुसऱ्या वॉर्डामध्ये चाललो आहे. दुसरे वॉर्डही तुम्ही बघू शकता की या ठिकाणी हे दुसरं वॉर्ड आहे. सर, हे दुसरा या, या वॉर्डचं नाव काय आहे?
हे वाट दुसरा, पुरुष वाट स्त्री वाट,
यो पुरुष वार्ड आहे आणि आम्ही आता त्या ठिकाणी स्त्री वॉर्डामध्ये होतो.
स्त्री होती स्त्री वाट.
आपण बघू शकता या रुग्णांसाठी एक कॉट आहेत, पण या कॉटवर कांदे. आता कितपत योग्य आहे आरोग्य अधिकाऱ्याचं? हो, काय समजणार आपण?
रुग्ण कमी आणि कांदे जास्त आहे.
खूप वाईट परिस्थिती आहे रुग्णाची. ही रुग्णाची लवकरात लवकर या ठिकाणी दुरुस्ती करण्यात यावी असं मी उद्या
बघ किती ते कधी कोण
जिल्हा परिषद सा सार्वजनिक अभियंता, कार्यकारी अभियंता यांची भेट घेऊन या हॉस्पिटलची ही जी दुरावस्था या ठिकाणी झालेली या संदर्भात आपण लवकरात लवकर या ठिकाणी कारवाई करण्याचं या ठिकाणी भाग करू.
तुम्हाला तीन वर्ष झाले की?
हो, झालं.
अजून सर कोणतं कोणतं आहे दुसरं वॉर्ड?
आता हे दोन महत्वाचे आहेत.
ते ते
याची आर याची स्वच्छतागृह काय या वॉर्डाची कुठे?
याला वाटतं तिथं असतात पण तिथं आमच्या आजी कधी पण राहतात तिथं, म्हातारी आहे गावातीलच आहे, ते राहतात तिथं.
अच्छा, ते काय विषय.
हे सामान्य वाद पुरे.
हे बघू शकता संपूर्ण प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणी ढासळण्याची शक्यता या ठिकाणी येऊ शकते. का या भिंतींना या ठिकाणी तडे गेलेले आहेत. हो, आपण या ठिकाणी बघू शकता हे खूप कचरा असा हे हेही देखा बघा या या ठिकाणी स्वच्छतागृह, हे बाथरूम आहेत, या ठिकाणी संडास आहेत, याची बी दुरावस्था बघू शकता आपण. कसा सामान्य माणसाने या ठिकाणी सेवा करायची आणि कसा पेशंट या ठिकाणी बरा होऊन जाईल. मला तर असं वाटत नाही या प्राथमिक आरोग्य केंद्रामध्ये जर पेशंट या ठिकाणी बरा होऊन जात असेल तर मला असं वाटतं या ठिकाणी मरण यात्रा आपण या ठिकाणी भोगत आहोत असं मला या ठिकाणी वाटतंय. कारण पेशंटला जर अशी व्यवस्था जर असेल तर पेशंट बरा होण्याच्या आधी तो या ठिकाणी मरण यात्रेमध्ये या ठिकाणी येऊ शकतो.
नाही व्हायच्या अगोदरच ते दुरुस्त व्हायच्या अगोदर
हो, या कॅबिनचं देखील या या असं आहे बघू शकता आपण,
मोकळेला राहत नाही अधिकारी काही
वाईट परिस्थिती आहे.
हे मॅडमचे आमच्या मॅडमचं नाव काय?
याची कॅबिन तर पुरी सील,
अं, दोन मॅडम, एक घुगे आणि एक टकले.
कॅबिन सील गीतची माहिती.
हे या ठिकाणी डॉक्टर साहेब बसतात. या ठिकाणी सुद्धा भिंतीला खूप मोठे मोठे तडे गेलेले आपण बघू शकता. इकडे देखील स्लॅबची तीच परिस्थिती निर्माण झालेली आहे. हे आहे जिल्हा परिषद सार्वजनिक बांधकाम विभागाचे कामं आपण बघू शकता. हो, खूप या ठिकाणी मलिदा खाण्याचं काम फक्त हे अधिकारी करतात, दुसरं या ठिकाणी काहीच नाही आहे. खूप वाईट परिस्थिती आहे. शासन लाखो रुपये या रुग्णावर खर्च करतं, हॉस्पिटलवर खर्च करतं. प्राथमिक आरोग्य केंद्र हे कसं असलं पाहिजे? ग्रामीण भागातल्या लोकांना या ठिकाणी चांगली व्यवस्था मिळण्यासाठी प्र शासन व ग्रामीण आरोग्य केंद्र या ठिकाणी खर्च करतात. आपण बघू शकता ही अशी दुरावस्था या ठिकाणी जर असली तर मला नाही वाटत की शासनाचं या ठिकाणी कुठेतरी फलित होत असेल. हे बघा या ठिकाणी पोर्चचा स्लॅब देखील या ठिकाणी पडतोय. यो स्लॅब देखील आपण बघितला पाहिजे. नको ही अशी दुरावस्था. या ठिकाणी सर्वसामान्य नागरिकांचं मरण या ठिकाणी होत आहे. लाखो रुपये खर्च करून सुद्धा या ठिकाणी कुठली सुखसुविधा व हे टेक्चर ऑडिट या ठिकाणी व्हायला पाहिजे, पण प्राथमिक आरोग्य केंद्र शेंदूरवादा या ठिकाणी टेक्चर ऑडिट आत्तापर्यंत झालेलं नाही आहे. झालं आहे ते थातूर मातूर या ठिकाणी काम करतात आणि निघून जातात. या ठिकाणी मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून लवकरच हा आवाज शासनापर्यंत पोहोचवण्याचं काम मी या ठिकाणी निश्चित करल. धन्यवाद.